Good morning guys. सकाळी सकाळी आता आम्ही निघायचा प्लॅन झालेला आहे. या Good morning.
Good morning. काय विषय?
काय विषय राहुल?
तुमचा विषय, माझा काय नाही.
काय आमचा काय नाही विषय, आम्ही ओके आहोत. आता नाश्ता करणार आहोत आम्ही.
हा, काय नाश्त्याला?
सभ्य मुलांसारखं.
नाश्त्याला काय?
नाश्त्याला इडली हाय, पावभाजी हाय आणि वडा पण हाय, सांबार हाय, खूप काय आहे. आम्ही आहोत तर काय कमी आहे? <laughs>
काल काय नाही कमी पडली? कसली कमी पडली?
कसली कमी पडली? काल एवढी मजा आली.
काय सांगू आता, जाऊ दे.
काय सांगू आता, मॉर्निंगच मॉर्निंग झाली.
हात कापले माझे कांदे कापून कापून.
चला. अरे राहुल रायने आम्हाला काल जेवू घातलेलं आहे. काय जेवण बनवलं राहुलने! वा वा वा, चिकन बनवलंस ना?
काय बनवलं?
कालची मेहनत सरकवतो होतो.
अरे
कालची मेहनत सरकवली होती बॉक्समध्ये.
ए, आता आम्ही तुम्हाला काहीतरी हे दाखवतो, फोटोशूट दाखवतो.
फोटोशूट चालू आहे तिथं बाजूला.
दात नसतील घासले तरी पण बाई रुतबा एकदम पाहिजे. दाखवतो तुम्हाला. कांबळे ब्रदर्स.
पावडर लागले मी नाही आणि. अरे साहिल, नाश्ता चालू झाला. पहिले फोटो काढे.
हे बाई,
2 दिवस काढतो.
काय मग, काय कसं वाटतंय साहिल?
भावाचा जरा सपोर्ट, भावाला सपोर्ट करतोय जरा.
हा, मॉर्निंग मॉर्निंग वाटतंय का तुला? भावाला सपोर्ट. अनिकेत भाईंची पोच बघा.
अरे.
नाश्ता सकाळी सकाळी काय पाहिजे?
सिल्वर काय?
हे हे वडेत वडे. चला आता आम्ही नाश्ता करून घेऊ. चलो.
पॅकअप.
पॅकअप. हा ब्लॉग तुम्हाला बघायला खूप मजा येणार. काय मजा केली आपण.
खूप मजा आली.
येस, आता आम्ही निघतोय.
आम्ही एवढा मचवला रातभर, रातभर आम्ही एवढा मचवलाय, तो सगळा ब्लॉग बघा तुम्ही.
हम्म? हो.
एवढी मजा येईल ब्लॉग बघून बाबा.
पुढचा ब्लॉग बघा आता. पुढचा फार्म हाऊस लगेच इनकमिंग आहे.
लगेच भाई, चालू आहे आता एक के पाठी एक एक लाईन चालू आहे लागली.
<laughs> येस, एक एक के पीछे एक. येस, आएंगे ब्लॉग, बहुत सारे ब्लॉग आएंगे. चला निघायचं. चिन्मयजी परत आपल्या ड्रायव्हिंग सीटवरती. चलो. अरे ही बॅग इथे एक्स्ट्रा काय करते? Let's go.
Let's go.
कुठे आलोय भाई आपण? हा, फिरायला आलोय आम्ही,
आम्ही आलोय.
एन्जॉय करायला आलो.
एन्जॉय करायला आलो आहे.
एन्जॉय करत ना संध्याकाळी क्लासला जायचा.
हे बघा कुठं आलो आम्ही, जरा गेस करा कुठं आलोय. <laughs> तुम्हाला दाखवतो आता आम्ही कुठं आलोय.
केस वर कर रे, जास्त केस आहे तुझे. वा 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 वा, किती सुंदर.
बोलला नको, थांब इथं जरा. कुठून कुठून लोक आले असतील भाई. बरोबर सांग.
या थंड प्यायला तुम्ही पण आमच्यासोबत.
नितीन बघ ना काय भारी दिसतोय. हा नितीन फुल पंढरपुरातला वाटतोय. हा बघा, हाच तो
संजय करता येतो.
स्टार ऑफ the A boy wallpaper भाई, फार्म हाऊस मचवलाय भाईनी. एवढ्यात थांबलास? हा सॉरी सॉरी यार, तुम्ही तर रेंजर चढून आलेत वरनं.
चालायला पडत.
हे काय नाही, अजून थकलो नाही आम्ही. नितीनचं मस्त आहे रे काय हा ना, काय ना सॉर्टेड लाईफ आहे नितीनचं. आपल्याकडेच नाही भाई असं आहे. हा गुलू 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 गुलू
काळजामध्ये तळ तळ तळ.
तळ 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 तळ. पायरी खीक चढताना आई नाव तुझं होटाव, नाहीच तुम्हाला जनाची भरलंय रूप तुझं डोळ्यानं, आयलो पायाशी पाय तुझे घे मना पदराव ग. बाई पोरांचे चेहरे बघा फक्त. हा, इकडे इकडेच आहे. पोचलो आम्ही.
माऊली माऊली माझी माऊली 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 माझी माऊली माऊली. आयलो भंडारा उधलाला माझे आईचे पालखीला, आयलो भंडारा उधलाला.
आई माऊलीचा.
जमलाय गो सारा कोलीवारा, हौशे मोजेचा यो दिस आयला, भेट देऊनशी माहेर घराला.
चला, दर्शन झालेलं आहे सक्सेसफुली. चला, दर्शन झालेलं आहे मस्त असं सुखरूप
डायरेक्ट असं वाटतंय.
प्रवास. आता पुढचा प्रवास आमचा पनवेल.
पालखी निघाली कार्ले डोंगराला, दर वर्षाचे वर्षाला येतून आईचे जत्रला, आयलो भंडारा उदलाला माझे आईचे पालखीला.
मला हे पाव द्या आणि हे पाव द्या.
ते पाव हे पाव ना.
हा.
अर्धा किलो 100 रुपये.
पाव किलो 100 रुपये.
पाव किलो 100 रुपये.
अर्धा किलो म्हणजे मला बंद करून घरी जाऊ गोदडे तीन घ्यायला का एक नाही.
<laughs>
मला पण दे.
थंडी पण तेवढीच आहे, लागतील ते. नितीन काय घेतोय?
ते एवढेच आहे.
एक माहित नाही तुला.
चला तर आम्ही आमच्या दिशेने जात आहोत. साहिल यांनी स्वीट डिश पेढे घेतलेले आहेत. कोणाला प्रसाद पाहिजे असेल तर त्यांनी DM करा मला. नितीनजींचा फोन आला काय?
नितीनजींना लोड आहे, आज क्लास घ्यायचा आहे.
अरे बाप रे बाप रे बाप. चला, गाडी आपली चालली घरच्या दिशेने. कोकणात चाललो आता आम्ही. तर निघतो आपण हळूहळू हळूहळू आपल्या घराच्या वाटेने जाऊया.
मी काय तुम्ही काय परत भेटायला ना लोक.
चलो अंड्या, मिलते.
हेल्मेट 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 आहे भाई.
चलो नितिन जी,
हाँ चलो भाई, अभी जाते हैं, बहुत थक गए हम.
घर पे जाके अभी क्या?
चलो भाई.
यस, चलो.
चलते हम लोग.
हे जावा रे आरामात.
तुला बघून बोलला याला साईड.
चला
चला आता झोपा झोपा.
घरी झालं पण एवढं सुख वाटतं ना कधी कधी.
घरी.
<laughs> वा, घरी चाललोय. नाही जायचं.
घड्याळात वाजला एक, आईने केला केक.
घरी जायचं आहे रे. हे, एक काम
केक कापता कापता, केक कापता कापता एक तास गेला, मी नाही
माचुते.
ले केला केला केला.
अभ्यास केला. आई
पप्पांचा हा ढापून फोन, जीपे केले 102.
घड्याळात वाजले 2, आईने केला फोन. फोनवर बोलता बोलता एक तास गेला, मी नाही अभ्यास केला.
कसा पण दाबते त्याला. वा, अंगावर माझ्या घुसतोय.